नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. ए टी एममध्ये दोनदा कॅन्सल बटन दाबल्याने पिन चोरी होतो का? सत्य काय? चला तर मग पाहूया. ए टी एममध्ये कार्ड टाकण्यासा टाकण्यापूर्वी दोनदा कॅन्सल बटन दाबल्यास स्कॅमर्सकडून होणारी पिन चोरी रोखता येईल का? आता या दाव्याचे सत्य प्रेस इन्फॉर इन्फॉर्मेशन ब्युरोनं पी आय बी जाहीर केले आहे. चला तर मग जाणून घेऊया. ए टी एमच्या माध्यमातून होणारी फसवणूक टाळायची असेल तर कार्ड टाकण्यापूर्वी ए टी एम मशीनवर दिलेल्या पर्यायामध्ये कॅन्सल बटन दोनदा दाबा. सोशल मीडियावर ही बातमी चांगलीच पसरत आहे. असे केल्याने ए टी एम फ्रॉड टाळता येऊ शकते, असा दावा अनेकांनी केला आहे. आता या प्रकरणी प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो ब्युरोने P I B fact check report जारी केला आहे. ए टी एम कार्ड सिक्युरिटीचे सत्य काय आहे? ए टी एम मशीनमध्ये दोन वेळा कॅन्सल बटन दाबल्याची बातमी सोशल मीडियावर वेगाने पसरत आहे. प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने पी आय बी नुकतीच या व्हायरल पोस्टचे खंडन केले आहे. या पोस्टमध्ये असा दावा करण्यात आला होता की आर बी आयने ए टी एम व्यवहारापूर्वी कॅन्सल बटन दोनदा दाबल्याने निर्देश दिले होते, जेणेकरून ए टी एम पिन चोरीला जाऊ शक जाऊ नये. पी आय बी फॅक्ट चेकने हा दावा पूर्णपणे खोटा असल्याचे म्हटले आहे. आर बी आयकडून असे कोणतेही निर्देश देण्यात आलेले नाहीत, असे पी आय बीकडून सांगण्यात आले आहे. अशा कोणत्याही खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका. अधिकृत संकेतस्थळावरून मिळालेल्या माहितीवरच अवलंबून राहा. सर्व प्रकारचे आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक करावेत, अशा सूचना आर बी आयकडून केल्या वेळोवेळी ग्राहकांना दिल्या जातात. ए टी एम कार्ड सुरक्षित ठेवण्यासाठी काही टिप्स. एक, ए टी एमचा पिन कधीही कोणाशीही शेअर करू नका, मग तो तुमच्या कितीही जवळचा असो. दोन दोन ए टी एम पिन टाकताना कीपॅड नेहमी झाकून ठेवा, जेणेकरून तो कोणालाही दिसणार नाही. तीन, शक्यतो निर्जन किंवा संशयास्पद ठिकाणी असलेल्या ए टी एममधून व्यवहार करणे टाळावे. चार, ए टी एम कार्डने व्यवहार करताना स्टॉल आणि कीपॅड तपासा, कारण फसवणूक करणारे स्किमिंग डिव्हाइसचा डिव्हाइसचा वापर करून फसवणूक करतात. पाच, आपल्या बँक खात्याशी संबंधित एस एम एस किंवा अलर्ट तपासत राहा, जेणेकरून आपल्याला सर्व प्रकारच्या व्यवहाराची माहिती वेळेवर मिळू शकेल. कोणत्याही प्रकारच्या अद अनधिकृत व्यवहाराची स्थिती कळताच तात्काळ कारवाई करून बँकेला कळवावे. सहा, आर बी आय किंवा बँकेच्या नावाने कोणताही कॉल किंवा मेसेजमध्ये आपल्या ए टी एम पिन किंवा इतर कोणतीही गोपनीय माहिती देणे टाळा.
सात, ए टी एमचा पासवर्ड नियमित बदलावा. आठ, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरील फेक न्यूज टाळा. नेहमी अधिकृत स्रोतांवर अवलंबून राहा. नऊ, ए टी एममध्ये कार्ड क्लोनिंग टाळण्यासाठी ई एम व्ही चिप आधारित कार्ड वापरा. दहा, संशयास्पद हालचाली झाल्यास तत्काळ बँकेच्या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा. अकरा, ऑनलाईन व्यवहारासाठी नेहमी टू फॅक्टर ऑथेंटिकेशनचा वापर करा. अशा प्रकारे आपण पाहिलं की ए टी एममध्ये दोनदा कॅन्सल बटन दाबल्याने पिन चोरू चोरी होते का, सत्य काय आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.